छोट्या पडद्यावरील रियालिटी शोमध्ये शरीरसौष्ठवपटू आपली चुणूक दाखवत असताना आता आणखी एक शरीरसौष्ठवपटू रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. Bharatshree विजेता विख्यात बॉडीबिल्डर सुहास खामकर आता रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. आगामी राजवीर या चित्रपटात सुहास प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. बलदंड व्यक्तिमत्व असलेल्या सुहास खामकरच्या रूपाने हिंदी चित्रपटसृष्टीत आणखी एका नायकाची एंट्री झाली आहे. राजवीर या चित्रपटात एका IPS अधिकाऱ्याची गोष्ट दाखवण्यात आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी ध्येयप्राप्तीसाठी केलेले कठोर परिश्रम आणि त्यासाठीचा संघर्ष हाच त्यांच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा काळ असतो. अशाच एका नायकाच्या प्रेरणादायक गोष्टीला राजवीर या चित्रपटात उलगडण्यात आले आहे. ड्रग्ज रॅकेटच्या विरोधात लढा देणाऱ्या एका IPS अधिकाऱ्याच्या धाडसी प्रवासाची कथा या चित्रपटात पाहता येणार आहे. चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर नुकताच लॉन्च झाला असून त्यामुळे चित्रपटाविषयीची उत्सुकता अधिकच वाढली आहे. या चित्रपटातून बॉडीबिल्डर सुहास खामकर चित्रपटांमध्ये पदार्पण करत आहे. अत्यंत तडफदार व्यक्तिमत्व असलेल्या सुहासने राजवीर ही भूमिका साकारली आहे. चित्रपटाच्या टीझरमध्ये ॲक्शन भूमिकेतील राजवीर दिसतो. त्यामुळे राजवीर हा चित्रपट भरपूर ॲक्शन पॅक्ड असल्याचे दिसून येत आहे.
छोटा पडदा म्हणजे न्यूज चॅनल जी होती कॉम्पिटिशनच्या वेळेला, त्याच्यावरती मला सर्व लोकांनी पाहिलेलं आहे. आणि कॉम्पिटिशन करत असताना आपले सगळे रिपोर्टर्स बंधू यांच्या माध्यमातून मी समाजापर्यंत पोहोचलो आणि एक सुहास खामकर ब्रँड तयार झाला. पण या स्पर्धा करत असताना प्रामुख्याने सुहास खामकर घडला तो समाजामुळेच. आणि स्पर्धा करत असताना समाजामधूनच जेव्हा मी स्टेजवर उभा असायचो तेव्हा म्हणजे स्टेजच्या समोर अगदी हजारो लाखो पब्लिक असायचं आणि त्या पब्लिकमधून मला बरेच वेळेला कमेंट्स यायची की सुहास सर तुम्ही सलमान खानसारखे दिसता, सुहास सर तुम्ही हिरो तुमच्यासमोर सगळे कमी आहेत, तुम्हाला मूवीमध्ये यायला पाहिजे. पण त्यावेळेला बॉडी बिल्डिंगमध्ये एवढा जास्त फोकस्ड होतो ना की त्यावेळेला कुठं माइंड कधी डायव्हर्ट नाही केला. इव्हन मला आठवतंय जेव्हा मिस्टर एशिया झालो होतो तर बाळासाहेबांनी त्यावेळेला आम्हाला मातोश्रीवरती बोलवलं आणि जवळजवळ 1-2 तास आमची चर्चा चालू होती. आणि तिथे सुद्धा बाळासाहेब एकदम सडनली थांबले आणि बाजूला व्यक्ती उभा होता, त्याला म्हटले क्या रे इधर आ, बोला तेरा हीरो लाके खडा कर इसके बाजू में, इसके सामने पाणी भरेगा. बाळासाहेब काय बोलतात असं समजलं नाही एकदम सुरुवातीला, पण लगेच लक्षात आलं की तो पुढचा तो कोणतरी डायरेक्टर प्रोड्युसर होता. तो म्हटला सर बराबर बोल रहे, ये मेरा कार्ड है, आप सर नेक्स्ट प्रोजेक्ट के लिए आपको मैं ये करता हूँ. तो काय डोक्यात नव्हतं आपल्या. म्हणजे सांगायचा उद्देश काय, ते सर्वांना दिसत होते की बाबा एक फेस, चांगला फेस आहे, चांगली फिजिक आहे, तर ह्यांना कुठेतरी स्कोप आहे, काम करायला पाहिजे. पण त्यावेळेला ते जमलं नाही, कारण माझ्या डोक्यावरती बॉडी बिल्डिंगचं प्रचंड मोठं भूत होतं आणि त्या माध्यमातून मी माझ्या बॉडी बिल्डिंगचं सगळं मी मिळवलेला आहे. आणि आता कोविडच्या नंतर थोडंसं बघितलं तर मी थोडी बॉडी बिल्डिंगला थोडं स्लोच झालो होतो. आणि त्याच काळामध्ये आता साकार राऊत हे डायरेक्टर आहेत, प्रोड्युसर पण आहेत, त्यांनी मला एक स्टोरी सांगितली. तर ती स्टोरी ड्रग्जवरती आहे आणि ड्रग्ज हा आपल्या देशाचा आणि अख्ख्या जगाचा एवढा मोठा त्रास झालेला आणि ताप झालेला आहे. तर मला वाटलं की ह्या एकदम सेन्सिटिव्ह सब्जेक्टमधून समाजापर्यंत मी एक चांगला संदेश देऊ शकतोय. त्यासाठी ह्या मूवीला मी साईन केलं आणि त्यामधून तिची मग शूटिंग वगैरे सगळी सुरू झाली. आणि राहिली ॲक्टिंगच्या बाबतीत पण म्हणजे ॲक्टिंग चांगल्याच पद्धतीनं झाली. कारण साकार राऊत जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आले तेव्हा त्यांना पहिल्यांदा मी त्यांना हेच विचारले की अरे म्हटलं हे मी करू शकेन का? तर ते म्हटले तुम्ही फार चांगल्या पद्धतीने करा. कारण ते मला एक 10-11 वर्षापासून ते स्वतः ओळखतात मला आणि ते बोलले तसंच झालं. शूटिंग चालू झालं आणि अगदी 1 किंवा 2 टेकमध्ये सगळ्या माझी शूटिंग्स पूर्ण होत होत्या. तर मला फार कॉन्फिडन्स आला आणि जशी जशी शूट होत म्हणजे चालू झाली तशी माझी ॲक्टिंग पण चांगली होत गेली. मला ते अगदी फार 1 to 1 delivery असेल, सगळ्या गोष्टी असेल त्या अगदी अवगत झाल्या. आणि शूट व्हायच्या अगोदर आमचं एक थोडं म्हणजे वर्कशॉप होत होता, त्या वर्कशॉपमध्ये त्या गोष्टी क्लिअर व्हायच्या, त्यामुळे एकदम सहजरित्या झालं. आणि जवळजवळ 15-16 वर्षाचा मोठा एक्सपिरियन्स साकार राऊत आणि त्यांच्या टीमला आहे, त्याचा मला कुठेतरी फायदा झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असे जे कॅमेरे लागलेले आहेत समोर, हे अगदी माझ्या वयाच्या 15 वर्षापासून मी बघतोय. एखादी कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर मी कॅमेऱ्याला फेस करतोय, तर त्याचा कुठेतरी मला वाटते फायदा झाला माझ्या या पिक्चरसाठी. आणि मग ते सहजरित्या मी करून दाखवलेलं आहे. आता 20 तारखेला तो रिलीज होतोय, 20 डिसेंबरला, आणि एक चांगला संदेश देणारी ती मूवी आहे. सिस्टममध्ये मी पहिल्यांदा आहेच, त्यामुळे सिस्टम कशी असते काय असते त्यामुळे याच्याशी मी चांगला अवगत आहे. आणि वर्दीमध्ये एखादी ॲक्ट करायचं म्हणजे ते एक वेगळाच म्हणजे एक अनुभव आहे. तर मला त्यामध्ये खूप मजा आली. IPS ऑफिसरची भूमिका आहे ती, ड्रग्जच्या विरोधात तो कारवाई करायला निघतो आणि महाराष्ट्रीयन आहे हिरो त्याच्यामध्ये, त्याचं नाव आहे राजवीर देशपांडे आणि त्याचा भाऊ याच्यामध्ये ड्रग ॲडिक्ट दाखवलेला आहे, अगदी लाडका असतो त्याचा आणि तो ओव्हरडोसमुळे मरण पावतो. आणि मग त्याचा बदला घेण्यासाठी जेव्हा हिरो निघतो तर आपल्या मुंबईपासून ते अगदी थायलंड, बाकू, अझरबैजान, ओमान आणि आपल्या इंडियामध्ये मुंबईसह गोवा आणि जैसलमेर, राजस्थान ह्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीनं अगदी ॲक्शन वगैरे आहेत आणि फार चांगली शूट झालेली आहे. त्या ठिकाणी करायला मला फार मजा आली ती. माझे स्वतः जे आहेत ते आयडॉल अर्नॉल्ड आहेत आणि खरोखर म्हणजे ते प्रेरणा देत आलेले आहेत आणि मला वाटते त्याचाच कुठंतरी हा परिणाम आहे की मी ह्या इंडस्ट्रीमध्ये येतोय आणि खरोखर त्यांच्यासारखं मला माझ्या आयुष्यामध्ये बनायचं आहे आणि येत्या काळामध्ये जसा वे मला आणि जसे मार्ग मिळतील चांगल्या पद्धतीचे त्याच्यावरती मी वाटचाल करण्याचा प्रयत्न करणार.
राजवीर या चित्रपटात सुहास खामकरसह झाकीर हुसेन, गौरव परदासानी, प्राशी अवस्थी, धीरज सानप यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
नमस्ते, मेरा नाम प्राशी अवस्थी है। मैं बेसिकली लखनऊ से बिलोंग करती हूँ। राजवीर फिल्म का मैं पार्ट हूँ जनवरी से। एंड जब ये फिल्म मेरे पास आई थी, बहुत ही अच्छा सब्जेक्ट पे हमने बात की हुई है, अवेयरनेस फैलाई हुई है। ड्रग अवेयरनेस बहुत ज़्यादा ज़रूरी है आजकल के यूथ के लिए स्पेशली, क्योंकि क्या होता है ना कि हम यूजुअली फिल्म्स देखते हैं तो अगर उसमें हीरो जो है वो सिगरेट पी रहा है या वो नशे कर रहा है, तो यूथ है या बच्चे स्पेशली है तो वो सोचते हैं कि वाह हीरो है, हीरो ये करता है, अच्छा हीरो ऐसा होता है, हीरो ऐसा होता है। तो वो एक इमेज बन जाती है बच्चे की कि हम बड़े होके ये कर सकते हैं। बट राजवीर जो फिल्म है इसमें बहुत अच्छे तरीके से दिखाया गया, जो मेन हीरो है उसका जो रियल भाई होता है वो ड्रग ओवरडोज की वजह से उसकी डेथ हो जाती है। तो जो मेन हीरो है इस फिल्म का सुहास खामकर जी, वो किस तरीके से फाइट करते हैं इस सब्जेक्ट में। तो मैं अपने आप को बहुत ज़्यादा खुशनसीब समझती हूँ कि मैं इस फिल्म का पार्ट हूँ। मेरा जो कैरेक्टर है वो लीना गायटोंडे का कैरेक्टर है। जाकिर हुसैन सर की मैं बेटी प्ले कर रही हूँ इस फिल्म में। और जो मेरे फादर हैं जाकिर हुसैन सर, वो ड्रग कार्टेल चलाते हैं और कहीं ना कहीं मैं उनकी मदद करती हूँ। तो ये ऑडियंस पे हमने छोड़ रखा है, ये सस्पेंस है कि वो उनको पता चलेगा मूवी देख के। जो लीना गायटोंडे है वो अपना जो फादर बने हैं जाकिर हुसैन सर, उनका साथ देती है या राजवीर देशपांडे का साथ देती है। बहुत सारे ट्विस्ट एंड टर्न्स लेके आती है लीना गायटोंडे इस फिल्म में और बहुत ही मसालेदार फिल्म है, बहुत ही ज़्यादा आपको मज़ा आएगा। गाने हैं इस फिल्म में, एंटरटेनमेंट के माध्यम से इतने अच्छे सब्जेक्ट पे हमने बात की हुई है कि बच्चा बच्चा थिएटर से निकल के यही कहेगा कि देश का बच्चा कैसा हो, राजवीर देशपांडे जैसा हो। बहुत ज़्यादा मज़ा आया मुझे। और जैसे मैं खुद जॉइंट फैमिली में रही हूँ तो मैं खुद अपनी फैमिली, पूरी फैमिली को लेके जाऊँगी, बच्चे से लेकर दादी, नानी, चाची, मासी सबको लेके जाऊँगी। तो मेरी आपसे यही विनती है कि आप भी अपने पूरी फैमिली के साथ प्लीज़ जाएं, इस मूवी को देखें और एक नई सीख, नई सोच दें समाज को।
Arth Studio यांनी Sara Motion Pictures आणि Ruchika Tolani production, Samruddhi motion pictures यांच्या सहकार्याने राजवीर या चित्रपटाची प्रस्तुती केली आहे. साकार प्रकाश राऊत, ध्वनी साकार राऊत, गौरव परदासानी, सूर्यकांत बाजी चित्रपटाचे निर्माते, तर रुचिका तोलानी सूचक सहनिर्मात्या आहेत. साकार राऊत आणि स्वप्नील देशमुख यांनी चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद लेखन साकार राऊत, जेकॉब आणि पॉल कुरियन, माज खान यांनी केले आहे. भूषण वेद पाठक यांनी छायांकन, अभिनंदन गायकवाड, होपुन सैकिया यांनी संगीत दिग्दर्शन, साकार राऊत, कश्यप कुलकर्णी यांनी चित्रपटाचे संकलन केले आहे.
नमस्कार, मी साकार प्रकाश राऊत. तसं बघितलं गेलं तर मराठीमध्ये 4 पिक्चर बनवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर संघर्ष यात्रा मुंडे साहेबांचा जो चित्रपट आहे, बायोपिक जो आहे, तो मी स्वतः डिरेक्ट केलेला. 4 चित्रपट झाल्यानंतर कलाकार शिव्या नावाचा चित्रपट झाल्यानंतर मराठी पिक्चर झाल्यानंतर असं वाटलं की आता आपण एक वेगळा आणि मोठा टॉपिक घेऊन लोकांसमोर यावं. तो होता ड्रग्सचा. ड्रग्ज हा मुंबई महाराष्ट्र पुरतं नसून तो ग्लोबल इश्यू आणि ग्लोबल टॉपिक आहे. त्याच्यामुळे हिंदी आणि त्याच्यामुळे राजवीर नावाचा चित्रपट आम्ही बनवला आहे. लेजेंडरी बॉडी बिल्डर सुहास खामकर याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत आहेत. 10 वेळा Mister India, Mister World, Mister Asia ज्यांनी खिताब आपल्या इंडियामध्ये आणलं आणि आपला झेंडा साता समुद्रपार रोवला, तो सुहास खामकरला मी ही स्टोरी सांगितली आणि मी लकी आहे की त्यांनी तो एक्सेप्ट केला रोल आणि राजवीर ही फिल्म आम्ही बनवली आहे. सर्वात पहिलं तर मला हे सांगायचं की माझा टॉपिकच वेगळा आहे. माझा टॉपिक हा ड्रग्स आहे, ड्रग्सशी रिलेटेड टॉपिक आहे. म्हणजे सुहास खामकर राजवीरची कॅरेक्टर करतो. राजवीरचा कॅरेक्टर जो आहे त्याचा लहान भाऊ दाखवला आहे, जो युथ आहे, ड्रग्सच्या आहारे जाऊन तो त्याच्या ओव्हरडोजमुळे त्याची मृत्यू होते. त्याच्यानंतर ती स्टोरीची सुरुवात होते. आपल्या घरातला एक व्यक्ती जर जातोय ड्रग्सच्या ओव्हरडोसच्या कारणामुळे तर मग तो पॉवरमध्ये येतो. म्हणजे IPSची भूमिका केली आहे सुहास खामकर यांनी राजवीरमध्ये आणि मग तसं ती स्टोरी पुढे जाते. लहान मुलगा हा पिक्चर बघू शकतो, हे वेगळं आहे. आता म्हणजे मी सांगतो का, ड्रग्ज हा विषय आपण पकडला ना तर तो ड्रग्जला सिंगम किंवा असे सगळे सूर्यवंशीसारखे ऑडियन्स म्हणजे फॅमिली ऑडियन्स आहे, सहजासहजी जात नाहीत. तर माझं जसं एक माझ्या डोक्यात हे होतं की बाबा सेक्स एज्युकेशन कसं इम्पॉर्टंट झालं आहे आता आणि आपण त्याच्यात ते आणलं आहे सगळ्यामध्ये, तर तसंच ड्रग्जविषयी पण आपण लहान तर लहान जे आता टीनेजर्स आहेत त्यांना पण सांगायला पाहिजे. तर सांगायला पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे, त्यांना इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलं पाहिजे की जेव्हा त्यांच्यासमोर ती गोष्ट समोर येते पहिल्यांदा तर ती चुकीची आहे हे त्यांना आधीपासूनच माहिती पाहिजे. तर मेन या चित्रपटामधनं आम्ही हे दाखवतो आणि आमच्या चित्रपटाचा हिरो ड्रग्ज घेत नाही, तो ड्रग्सच्या विरोधात आहे आणि तो ड्रग्ज घेऊन गाण्यांवर नाचत नाही, हे वेगळेपण आम्ही आणलं आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.